नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आज सकाळ सकाळचाच तुमच्याशी व्हिडिओ शेअर करत आहे. तर सर्वात पहिल्यांदा गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळ सकाळचं की नाही, आता इथं मी रात्री घासलेली जी भांडी आहेत ती अगोदर लावून घेते, त्यामुळे मला मग जागा जरा मोकळा वाटतो. हे जाळं एकदा इथनं काढलं का भांड्याचं, तर रात्री भांडी खूप होती, तर तीच भांडी रात्रीच मी घासून ठेवलेली होती, तर ती आता इथं अगोदर लावून घेते, म्हणजे मला झाडू मारायचा आहे, फरशीसुद्धा पुसून घ्यायची आहे. रात्री भांडी वगैरे खूप होतं, त्यामुळे खूपच वेळ झाला होता, फरशी पुसायची राहून गेली ती. तर मग ती फरशी पुसल्याशिवाय काही स्वच्छ वाटत नाही, म्हणून मग खरं तर मी रात्रीचंच फरशी पुसून ठेवते, पण वेळच खूपच झाला होता आणि मला पण कंटाळा खूप आलेला होता. तर चला मग असू द्या, काही हरकत नाही. आज थोडंसं मी लवकर उठलेले, म्हणजे फरशी पुसायची आहे वगैरे सगळं कामं आहेत म्हणून. आणि आज पाणी पण प्यायचं पाणी मला भरायचं होतं, तर ही दोन एक्स्ट्राची कामं होती सकाळच्या गडबडीमध्ये, तर ती मला करायची होती, म्हणून मी थोडंसं एक अर्धा तास लवकर उठलेली. तर इथं आता भांडी लावून झा होत आलेली आहेत. भांडी लावून झाली की जाळं बाहेर नेऊन ठेवते, मग जरा मोकळं मोकळं वाटतं, नंतर लगेच झाडू मारून घ्यायचं आहे मला. तर पटपट असं नंतर लगेच मुलांच्या सकाळच्या शाळा आहेत, खूप गडबड असते सकाळची, आणि मुलांच्या सकाळच्या शाळा असल्यामुळं त्यांना डब्याची पण तयारी करावी लागते. तर आज डब्याला मी पोहे देणार होते, तर बाटल्या वगैरे सगळं जिथल्या तिथं ठेवून दिलं. कुठलं आणखी एखादं भांडं घासायचं असेल तर ते खाली पाटीमध्ये ठेवून देते मी भांडे. आणि मी थोडी थोडी भांडी घासत नाही, एकदमच जास्त भांडी घासते. तर मला प्यायचं पाणीसुद्धा भरायचं होतं, तर जार वगैरे मी धुवून पालथे घालून ठेवलेले होते. तर हा हंडासुद्धा मला स्वयंपाकासाठी लागतो, स्वयंपाकासाठी मी या हंड्यातून पाणी घेते. तर इकडं चुलीवरती पाणीसुद्धा तापतंय बघा. तर मुलं अजून आंघोळ करायचे आहेत, म्हणजे ती अजून उठलेली नाहीत. सकाळ शाळा आहे, आता त्यांना पाणी भरून उठवावं लागणार आहे. आणि हंडे वगैरे घासून ठेवून पालथे घालून इथं ठेवलेले आहेत. तर ते बाहेरून मी आता इथं बाहेर पालथे घातलेले आहेत, तोपर्यंत म्हटलं चला इथं झाडू मारून फरशी पण पुसून घ्यायची आहे, म्हणजे नंतर मग फरशी वाळली सुकली का मग आपल्याला पाणी पण आणता येतं. आणि तर तुमच्याकडे सकाळचं कसं म्हणजे काय असतं तुमचं जेवणाचं वगैरे सगळं मला कमेंटमध्ये तुम्हीही सांगू शकता. मी माझं तर तुम्ही डेली बघत असताच, पण मला तुमचंही जाणून घ्यायला आवडेल. आणि इथं आणखी म्हणजे मुलांच्या अजून परीक्षा खूप लांब आहेत, एप्रिलच्या एंडला आहेत बहुतेक, पण आता सध्या तरी आठ ते अकरा अशी शाळा आहे आमच्या इकडं.
तर आता एक एक असं आवरते. अजून स्वयंपाकाला मी सुरुवात केलेली नाही. वरद आत्ता उठलेला आहे. तर इथं आता फरशी पुसून घेते. फरशी रात्री जेवण वगैरे केलेली म्हणून पुस पुसून घ्यायची, कुठे तेलकट वगैरे असेल तर तेवढं पुसून घ्यायचं आहे. तर फरशी मी हातानेच पुसते, मला ते मॉबने वगैरे आवडत नाही, कारण त्याने एवढा जोर लागत नाही जेवढा हाताने जोर लागतो पुसायला. डाग वगैरे बघा पटकन निघून जातात हाताने आपण पुसल्यामुळे, म्हणून मी हातानेच पुसून घेते. तर एकदम छान अशी फरशी फक्त पुसली तरी खूप छान फरशी निघते. तर पाण्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे आणि मिठाच्या पाण्याने फरशी पुसून घेते. मिठाच्या पाण्याने फरशी पुसून घेतली की म्हणजे काही छोटे छोटे जंतू वगैरे असतात ते सुद्धा मरून जातात आणि फरशीसुद्धा छान निघते. म्हणून मी थोडंसं मिठाचं पाणी करते आणि त्याने फरशी पुसून घेते. तर इथं आता फरशी सगळी पुसून घेतलेली, उंबरा वगैरे मी पुसून घेतला आणि पाणी वगैरे मी भरून घेतलेलं आहे आता. तर आता मुलांसाठी डब्याला पोहे करायचे आहेत म्हणून पोहे अगोदर पहिल्यांदा करून घेते, कारण आता आरूवरसुद्धा उठलेली आहेत, त्यांचं ब्रश वगैरे करायचं चालू आहे, तोपर्यंत पोहे करून घेते. नंतर मला आणखी कणिक मळायची आहे आणि कांद्याची पात आहे ना त्याची मी सुकी भाजी करणार आहे. तर अगोदर सर्वात पहिल्यांदा पोहेच करते, म्हणजे मुलांचं एकदा ओके झालं का मग मला जरा काम सुचेल, म्हणून सकाळची खूपच गडबड असते. तर इथं मी सगळी तयारी करून घेतलेली, कांदा चिरून घेतलेला आणि मिरची काही नाही टाकणार, कारण मुलांसाठी फक्त करते म्हणून मिरची काही टाकणार नाही, ते असं तसं काढून टाकतात, त्यांना जास्त तिखट आवडत नाही म्हणून मिरची नाही घेतली. कांदा, कोथिंबीर, शेंगदाणे हेच घेतलेलं. तर जिऱ्या मोहऱ्याची फोडणी देते आणि लगेच त्याच्यामध्ये कांदा टाकते, छान परतते, नंतर शेंगदाणे टाकते. तर पोहे मी इथं स्वच्छ धुवून असं पाणी काढून नितळायला ठेवलेले होते. तर थोडीशी हळदसुद्धा फोडणीतच मी टाकते पोह्यांना. फोडणीत हळद टाकल्यामुळं काय होतं, सगळ्या पोह्यांना हळद एकसारखी लागते. वरून तुम्ही जर टाकली, पोहे टाकल्यानंतर जर हळद टाकली तर ती एकसारखी सगळ्या पोह्यांना लागत नाही, मग पोह्याचा म्हणजे लुकच चेंज झालेला असतो. तर चवीपुरतं मीठसुद्धा टाकलेलं आहे मी याच्यामध्ये, कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे. आणि इथं मग छान असं पोहे करून घेते, व्यवस्थित हलवते. जास्त हळद टाकली का पण खूपच पिवळे पोहे नाही छान वाटत, मीडियम कलरचेच पोहे मला तरी आवडतात. मग इथं आणि वरदला साखर, पोह्यामध्ये साखर आवडते, तर मी सगळ्या पोह्यामध्ये टाकत नाही, त्याच्या डब्यामधल्या पोह्यामध्ये फक्त थोडीशी साखर टाकते किंवा कधी टाकतही नाही, पण त्याला आवडते. लक्षात राहिलं माझ्या डबा भरताना तर टाकते, नाही राहिलं तर राहिलंच.
तर आता पोहे छान असं वाफलायला ठेवून दिले मी. आणि जी भांडी फक्त घासावी लागत नाहीत, फक्त धुवून घेता येतात, तशी भांडी मी इथं धुवून ठेवली लगेच, कारण नंतर मग खूपच भांडी होतात म्हणून. तर आता इथं पोहे आपले तयार होत आलेले आहेत. तर मुलांचे डबे वगैरे मला भरायचे आहेत. तर एक एक काम कर करायचं म्हटलं तरी लगेचच वेळ निघून जातो. लगेच घड्याळ, मला तर वाटतं घड्याळ किती पळतंय असंच वाटतं मला सकाळचं. इतकं घड्याळ पळत असतं, एक एक मिनिट महत्त्वाचा असतो. खूपच फास्ट स्पीडमध्ये काम करावं लागतं सकाळचं. तर दोन्ही आरव आणि वरदचे डबे इथं मी भरून ठेवलेले आहेत आणि त्यांना खायलासुद्धा इथं मी प्लेटमध्ये थोडं थोडं देणार आहे, कारण मुलं शाळेत गेल्यानंतर कधी खातील किंवा खात पण नाहीत, मग खूप लेट होतं. म्हणून मी घरून काही का असेना थोडंसं खाल्ल्याशिवाय त्यांना शाळेमध्ये पाठवत नाही. कधी कधी दूध पिऊनसुद्धा जातात आणि कधी कधी असं आपण नाश्त्याला वगैरे काय केलं तर ते देते, किंवा कधी स्वयंपाक तयार असेल तर स्वयंपाकसुद्धा देते. तर पोहे करून झाले, मी एकीकडे पातसुद्धा करून घेतलेली होती. तर तोसुद्धा व्हिडिओ शूट करायचं म्हटलं तर खूप मोठा व्हिडिओ झाला असता. तर सकाळच्या जेवणाला मग काय मुलांसाठी नाश्त्याला पोहेच, चपाती आणि कांद्याची पात असा आजचा मेन्यू होता. तर आता पोहे वगैरे करून दिलं, डबा भरून दिले दोघांना पण शाळेमध्ये. तर वरद इथं खात बसलाय, पलीकडे थोडासाच दिसतोय, ज्यादा दिसत नाही. आणि इथं मी कणिक मळाय घेतलेली आहे. तर त्याच्याशी बोलत बोलत इथं माझं कणिक मळायचं काम चालू होतं. तर काल त्याची परीक्षा झालेली होती, तर त्याचंच मी त्याला विचारत होते, काय लिहिलं, कसा गेला पेपर, कुठले प्रश्न, कसे प्रश्न आलते, हे सगळं त्याला मी विचारत होते. आणि तोही मला म्हणजे तो पोहे खात खात मला सांगत होता आणि मीही इथं कणिक मळत होते. तर छान अशी कणिक मी खूप छान मरते, म्हणजे चपात्या छान होतात, मऊ लुसलुशीत होतात. म्हणून इथं थोडंसं जास्त वेळ लागला तरी चालेल, कारण मला भिजत ठेवायला सकाळचा टाईम नसतो, म्हणून म्हणजे छान अशी मरदूनच मी घेते, म्हणजे भिजत नाही ठेवली तरी चालतं. आणि यांना डब्याला इथं जेवण करायला, नंतर मुलं शाळेतून आल्यानंतर दिवसभर घरी असतात, त्यामुळं त्यांना पण चपात्या एक्स्ट्रा करून ठेवाव्या लागतात. आणि गावाकडे कसं सकाळी एकदा स्वयंपाक करतात, त्याच्यानंतर संध्याकाळी दुपारी वगैरे काय कोण राडा घालत बसत नाही. तर इथं आता भाजी म्हणजे कांद्याची पात झाली आणि इथं मी चपात्या पण करून घेते आता पटपट.
चपात्या पण म्हणजे आता लगेच म्हणजे गडबड नाही एवढी, पण यांना डब्याला द्यायचं आहे म्हणून यांच्यापुरत्या तरी झाल्याच पाहिजेत. बाकी काही मुलं शाळेतून आल्यानंतर केल्या तरी चालतील, पण मी सगळ्या एकदम करून घेणार आहे, कारण नंतर मग भांडे घासायला आपल्याला बरं पडतं. सगळी भांडी एकदम घासून होतात, परत परत तोच तोच राडा नाही काढू वाटत, म्हणून मी आता एकदमच सगळ्या चपात्या करून घेणार आहे. तर तवा माझा हा खूप जाड आहे, तो अजून तापलेला नव्हता, म्हणून मी आणखी एक्स्ट्राचे गोळे करून ठेवते इथं. तर तवा तापलेला नाही म्हटल्यानंतर चपाती छान होत नाही, म्हणून तवा तापेपर्यंत एक्स्ट्राचे गोळे करून ठेवते. हा माझा लोखंडी तवा आहे. माझ्याकडे दोन लोखंडी तवे आहेत, एक खोलगट आहे आणि हा उथळ आहे. तर उथळ चपाती, भाकरी, पोळीसाठी मी वापरते आणि खोलगट जो आहे तो सुक्या भाज्या किंवा आपल्याला तेवढंच म्हणजे लोखंडी तव्यातलं कालवण खायची जर इच्छा झाली असेल तर त्यावेळेस तो लोखंडी खोलगट तवा मी वापरते. असा शक्यतो चपाती, भाकरी, पोळीला हा उथळ आहे तोच तवा वापरते. आणि माझ्याकडे आणखी ॲल्युमिनियमचा सुद्धा एक तवा आहे, पण त्याचा मी जास्त वापर करत नाही. कधी हा खराब असेल म्हणजे खरकटा वगैरे असेल तरच तो घेते, नाहीतर असा वापरत नाही. आणि इथं मला म्हणजे लोखंडी भांड्यातलं खाल्लेलं पण चांगलंच असतं, म्हणून मी हे दोन तवे जास्त करून वापरते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि तुमचा सपोर्ट आता छान मिळायला लागलेला आहे, तर असाच सपोर्ट मला करत चला. आणि इथं सकाळचं जे जे काही म्हणजे माझं स्वयंपाक वगैरे काय होता तेच मी आज तुम्हाला या व्लॉगच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर असंच कंटिन्यू व्हिडिओ माझे पाहत राहा आणि शेअर करत राहा. तर आजच्या व्लॉगमध्ये इतकंच, भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.